अमरावती शहरातील मोतीनगर चौकात आज सकाळी सुमारे 11 वाजताच्या सुमारास सुसाट वेगाने धावणाऱ्या कारने भीषण अपघात घडवून आणला. MH 34 K 5289 क्रमांकाची ही कार अचानक चौकात धावत आली आणि एका युवतीचे वाहनावरील नियंत्रण सुटल्याने अनेकांना जोरदार धडक बसली. या अपघातामुळे चौकात एकच खळबळ उडाली आणि नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. साक्षीदारांच्या म्हणण्यानुसार वेग अतिशय जास्त असल्याने कारने प्रथम रस्त्याने जाणाऱ्या दुचाकीवरील जोरदार धडक दिली. त्यांना हातगाडी चालवणाऱ्या व्यक्तीलाही कारने उडवले. धडक इतकी जबरदस्त होती की अपघातानंतरही कार सुसाट वेगाने पुढे जात एका गल्लीत जाऊन आपटली. या घटनामुळे अनेकांचा जीव मुठीत घेऊन रस्त्याच्या कडेला धावून आपल्या जीवाची रक्षा केली. अपघातानंतर नागरिकांनी धाव घेऊन कार थांबवली आणि चालक युवतीवर संताप व्यक्त केला. यामध्ये प्रतीक पांडे आणि संकेत फाटे हे जखमी झाल्याची माहिती समोर आली. एका व्यक्तीची प्रकृती गंभीर असून इतर तिघे किरकोळ जखमी आहेत. फ्रेजरपुरा पोलिसांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेत कारसह त्या युवतीला ताब्यात घेऊन चौकशी पोलीस स्टेशनला आणले आहे. वाहनाचा वेग नियंत्रण सुटण्याचे कारण अपघाताची संपूर्ण हकीकत पोलीस तपासात स्पष्ट होणार आहे. या अपघातामुळे मोतीनगर परिसरात भीती आणि अस्वस्थता पसरली असून नागरिकांनी चौकातील वाहतूक नियंत्रण आणि वेग मर्यादा कठोर करण्याची मागणी केली आहे.